नमस्कार, आज आपण महिनाभर टिकतील असे एकदम कुरकुरीत खुसखुशीत अप्रतिम चवीचे असे तिखट शंकरपाळ्याची रेसिपी बघणार आहोत. खूपच सोप्या पद्धतीने झटपट अशी रेसिपी आहे. चला रेसिपी बघूया. तर यासाठी मी 1 किलो मैदा घेतला आहे. वाटीने मोजून 5 वाट्या मोजून भरलेला आहे. 2 चमचे जिरे, 2 चमचे ओवा आणि 30 काळी मिरे घेतलेले आहे. आणि इथे एक मोठा चमचा काळे तीळ घेतलेले आहे, 1 चमचा लाल तिखट मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद पावडर आणि 1.5 चमचा चवीनुसार मीठ घेतलेला आहे. आणि इथे कसुरी मेथी घेतलेली आहे. थोडीशी अशी हातावर कुस्करून घ्यायची आपल्याला, अशी कुस्करून व्यवस्थित यातल्या थोड्याशा जाडसर काड्या काढून टाकायच्यात. आणि ओवा, जिरे, काळी मिरे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. जर खलबत्ता नसेल तर मिक्सरला असं बारीक वाटून घ्या. हे बघा, मस्त असं कुटून घेतलेलं आहे आणि यामध्ये सर्व घालून घेतलेलं आहे. ओवा, जिरे आणि काळ्या मिऱ्यामुळं tikhat shankarpali अप्रतिम चवीचे लागले जातात. आता हे सर्व साहित्य एकत्र केलं. ज्या वाटीने मैदा मोजून घेतला त्याच वाटीने पाव वाटी तेल घेतलं. चमच्याने मोजाल तर 4 चमचे तेल भरलेलं आहे. तेल एकदम कडकडीत असं गरम करून घेतलं आणि याचं मोहन ह्या पिठामध्ये घालून घ्यायचं. हे बघा, थोडंसं आधी चमच्याने एकत्र करून घेते. खूप गरम तेल आहे, चटका बसेल म्हणून आधी चमच्याने असं पिठात एकत्र करून नंतर हाताने आपल्याला 5 मिनटं तरी हे मोहन व्यवस्थित पिठाला लावून घ्यायचं. हे बघा, एकसारखं असं. तर पिठाचा रंगही तुम्ही बघू शकता पूर्णपणे बदललेला आहे. 5 मिनटं झालेले आहे. हे मोहन व्यवस्थित पिठाला लावून घेतलं आहे आणि आता मोहन आपलं लावून झालं. हे बघा, परफेक्ट असं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम घालायचं नाही आणि नॉर्मलच आपण जे पाणी पितो तेच पाणी नॉर्मल घेतलं आहे, या गरम वगैरे केलेलं नाही आहे पाणी. तर यात आता थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एकदम पातळ असा चपातीला जसं पीठ मळतो तसं नाही मळून घ्यायचा, थोडासा घट्टसरच हवा. तर हे बघा, थोडं थोडं पाणी घालून छान असं हे पीठ मळून घेते. खूप सोपी पद्धत आहे, चवीला अप्रतिम असे हे shankarpali झालेले आहे आणि कुरकुरीत तर खूपच. नक्की ट्राय करून बघा आणि या पद्धतीने असं घट्टसर पीठ मळून बघा, म्हणजे ते एकदम कुरकुरीत खुसखुशीत होतात. हे बघा, पीठ मळून झालेलं आहे घट्टसर असं. तर आता आपल्याला हे पीठ असं एका मोठ्या भांड्यामध्ये घालून झाकण ठेवून एखादा तास फक्त साईडला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे मसाले पिठामध्ये चांगले मुरले जातात. तर हे बघा, मी इथे 1 तास हे पीठ बाजूला ठेवून देते आणि झाकण ठेवून 1 तासानंतर हे shankarpali करायला घेते.
तर 1 तास झालेला आहे, पीठ बघूया छान असं भिजले गेलेलं आहे. आता आपण हे लाटून घेऊया. तर एक पिठाचा मोठा गोळा घेते, जादा मोठा पण नाही घ्यायचा, छोटाच घ्यायचा आहे, कारण आपल्याला लाटी लाटताना एकदम पातळ अशी लाटून घ्यायची, म्हणून मापातच असा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. तर हे बघा, चला आता आपण shankarpali लाटून घेऊया. आणि हे लाटत असताना आपल्याला असं कोरडं पीठ वगैरे लावायची गरज येत नाही आहे, कारण पीठ एकदम छान असं झालेलं आहे. जर गरज वाटली तर थोडासा मैदा घेऊन तुम्ही हे लाटी लाटून घेऊ शकता, शक्यतो गरज येत नाही. भरपूर अशी पातळच लाटून घ्यायची, म्हणजे shankarpali एकदम कुरकुरीत होतात आणि टिकायलाही भरपूर दिवस टिकतात, चवीलाही खूप छान असे आहे. कुठे असं प्रवासात वगैरे 4-5 दिवसासाठी जायचं असेल तर या पद्धतीने shankarpali बनवून बघा, मस्त असे आहेत, चवीला खरोखर खूप छान आहेत. तर हे बघा, तुम्हाला दाखवते, भरपूर असं पातळ मी लाटून घेतलेलं आहे. हे बघा, आणि आता हव्या त्या आकारात तुम्ही हे कापून घेऊ शकता, शंकरपाळ्याच्या आकारात, चौकोनी, जसं हवं तसं. तर सर्व मी असे कापून घेतलेले आहे आणि एका साईडला मी कढईमध्ये तेलही गरम करायला ठेवलेलं आहे बारीक गॅसवर, जेणेकरून हे लाटून घेत असताना तेल पण आपलं गरम होईल आणि लगेच एकीकडे तळता येतील. तर आता एक एक करत असं आपल्याला हे सुट्टे करून घ्यायचे. तसे ते तेलात सोडले की बरोबर सुट्टे होतात एकदम असे. असेही प्लेटीत काढले की ते चिकटले जातातच एकमेकाला, पण तेलात सोडलं की तळताना बरोबर एक एक सुट्टे होऊन जातात. तर हे बघा, तेल तापलेलं आहे, तेलात घालून घेऊया. आणि आता तेल तापलेलं आहे, मी गॅस कमी केला आहे कारण चांगलंच तेल तापलेलं आहे. एकदम फास्ट गॅसवर तळून नाही घ्यायचे, कारण लगेच असे तळले जातात पण आतून थोडेसे कच्चे राहतात, त्यामुळे गॅस कमी केला आहे आणि तळून घेणार आहे एकदम कलर बदलेपर्यंत, असा सोनेरी रंग येईपर्यंत. तर हे बघा, एकसारखं असा हलवून घेऊन चांगले हे shankarpali आपल्याला तळून घ्यायचे आहे. कधी कमी जास्त गॅसचे आच करून आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. जर तेलाचा ताव एकदम कमी वाटला तर थोडासा गॅस वाढवून आपल्याला हे तळून घ्यायचे. तर हे बघा, एकदम सोनेरी रंगाचे होईपर्यंत, एकदम कुरकुरीत होईपर्यंत असे तळून घ्यायचेत. आणि तळून झालेले आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बाकीचे शंकरपाळेही याच पद्धतीने तळून घेऊया. तर भरपूर असे shankarpali झालेले आहे आणि सर्व तळून पण झालेले आहे. तुम्हाला दाखवते, एकदम कुरकुरीत असे झालेले आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या व्हिडिओ बघत जा. धन्यवाद.